डोंबिवलीमध्ये रस्ते काँक्रिटीकरणाची कामे सुरू आहेत. त्यात गटार बांधण्याची कामे चालू असताना आता सेवा वाहिन्यांच्या कामाची देखील भर पडणार आहे. काँक्रिटीकरणाची कामे पावसाळ्यापूर्वी मार्गी लावण्याचे लक्ष्य केडीएमसीने ठेवले असले तरी पावसाळ्यापूर्वी कामे पूर्ण होतील का? डोंबिवली शहरामध्ये गेल्या वर्षभरापासून रस्ते काँक्रिटीकरणाची कामे सुरू आहेत. आगामी पावसाळा पाहता सध्या कामांना वेग आला असून ही कामे एम एम आर डी A आणि पी डब्ल्यू डी विभागाकडून सुरू असून या कामाची पाहणी केडीएमसी करत आहे. पावसाळ्यापूर्वी काम पूर्ण होतील असा दावा केडीएमसी शहर अभियंता अनिता परदेशी यांनी केला आहे.
ची कामं एम एम आर डी एमार्फत डोंबिवलीत चालू आहेत. या पावसाळ्याच्या आधी सर्व कामं पूर्ण करण्याचा आपला मानस आहे, तसा प्रयत्न करतो आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.